नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो ना. आज आज आपल्यासोबत आहे शिवराज भोजजागी. आपलं आपण सबस्टिट्यूशन केलं, शिवराज भोजजागी आपण घेतलं सोम फुले आजच्या ब्लॉगमध्ये.
अरे नमस्कार मित्रांनो.
अरे पाय पायचा खाली लँडमाइंड आहे भाऊ.
अरे बाप रे
आपण आलो आहे भाऊ व्ही पी एल म्हणजे म्हणजे विष्णुरा प्रीमियर लीग. तिथं तुम्ही बघू शकता मॅच चालू आहे तिथं, हे बघू शकता तुम्ही.
ओ बोट्टे ओ, कशा आहे रे? ओ बोट्टे, आवाज त्याच्या माय बिन आवाज निघत नाही नडल्या तुम्हाला इथे आता.
ओटे हो, तुम्ही तुम्ही बघू शकता इथं मॅच चालू आहे. आणि हे म्हणजे मॅचा आमच्या इकडल्या कशा असते ना भाऊ, तीन तीन करोडाच्या, चार चार करोडाच्या अशा मॅच असते. त्या मायाबीन आता वाचलो इथं लँडमाइंड होता भाऊ. लँडमाइंड म्हणजे आमच्या इकडे तो गुदा भरला असते आमच्या वावरात.
ओ बोट्टे ओ नमस्कार.
हे विष्णुरा एवढं एवढं यांचं तुम्ही बघू शकता. इथं सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह, विराट कोहली, एम एस धोनी, रोहित शर्मा हे असे प्लेअर मोठे मोठे प्लेअर आहे आमच्या व्ही पी एलमध्ये. म्हणजे त्यांचे सबस्टिट्यूशन आहे, त्यांचे लहान लहान खेळाडू. हे बघू शकता तुमची,
आमच्या गावातले पोट्टे भाऊ सांगतो तुम्हाला, बम खतरनाक पोट्टे आहे भाऊ. हो सांगून देतो तुम्हाला मी आता.
हे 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 तुम्ही बघू शकता. हे जे तुम्ही बघू राहिले हे आहे सूर्यकुमार. आणि हे बघा तीन तीन करोडचे स्टंप लावले इथं, तीन तीन करोडचे स्टंप लावले आहे. ते तिथं ढेकुला आहे स्टंपाचं आणि बॉल टाकला.
बाबू पाहिजे रे. हा अरे बापरे, मस्त मारते बे तू तर, मस्त बॉल टाकते तू.
ओ रे भाऊनं बॉल खाल्लेला आहे.
पाहिजे
तर मित्रांनो आपल्या चॅनलवर जे पण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो.
नाही तिकडे काऊन गेला रे बाबू रोडावर. नाही तिकडे रोडावर झाला होतं, नाही तिकडे रोडावर.
तर तुम्हाला आता तुम्ही एन्जॉय करा कोण की आजचा दिवसला डेंजर आहे भाई. हे बघू शकता तुम्ही. अरे भाई वाईट आहे भाई, बॉल वाईट आहे, इमानदारीने खेळा.
आणि थोप आहे सार्थक त्या भाऊ, थोप पाहिजे तिकडे उभा.
सूर्यकुमार यादव मी तुम्हाला वचन देतो, एक फक्त तुम्ही जोऱ्यानं जर सिक्स मारला तर तो, अरे भाईनं सिक्स मारलेला आहे, तुम्ही बघू शकता मोदी भाईनं सिक्स मारलेला आहे.
मोदी भाई होते, मोदी भाई.
सिक्स नाही गेला, सिंगल गेला तो, तो बघता आपल्याला दिसला वरतं. आणि हे बघू शकता तुम्ही, हे पण सूर्यकुमार यादव आहे, सूर्यकुमार यादव फर्स्ट आहे. इथं मॅच चालू आहे, इथं डेंजर मॅच चालू आहे भाऊ.
हट राजा, असा ठेवता काय का चांगलं धावून जरा असा टाकून हटले का राजा? माणूस आहे का तू? सारे वाईट चाललेले का? हट टाकले बे बॉल, टाकले बे बरोबर बे.
हे बघू शकता तुम्ही, चांगला व्ह्यू येऊ राहिला इथून. आणि इकडे सूर्य इथं वावर गिवर चालू आहे. आणि आता भाऊ ब्लॉक हे टाकणार आहे.
हे जे आहे हे पांड्याचे वावर आहे भाऊ आपल्या इथं. हे पाया पोट्ट्यानं काय शॉट मारला
ओ हो हो, भाऊने शॉट घुमवलेला आहे, मोठा शॉट घुमवलेला आहे. आणि रनिंग दोनचा रन किती आहे पाहू?
आठ रन.
हा आठ रन, आठ रन, ओके आठ रन आहे.
आगू आठ रन हो, आठ रन आहे हो.
एक रन, आठ रन ठीक आहे.
हे काय रे, हे काय
आणि सूर्यकुमार यादवने छक्का मारला होता, पण तो छक्का गेला नाही.
हे काय रे, हे काय हे हे
वाईटचा गोटा सुनाय तुझा वाईटचा उडायला.
हा बापरे, वाईटचा गोटा मस्त आहे बे. याचा सिमेंटचा पोता आहे काय? हा धुळला सोडूशीन काय बे का मारशी?
अरे भाऊने चांगला शॉट घुमवलेला आहे. मित्रांनो आता मी ब्लॉकिंग सोडून काय म्हणते रे तिले,
काय मी काहीतरी म्हणते, पण काहीतरी म्हणते त्याला. राहू दे ना राजा, काय टेन्शन घेऊन आला बे तुले?
हे काहीतरी म्हणते. अरे भाई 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 ठीक आहे ठीक आहे, काही टेन्शन घेत नाही. त्याला म्हणते कॉमेंट्री, हा कॉमेंट्री. तर आपण भाऊ ब्लॉगिंग सोडून कॉमेंट्रीच्या मागं लागतो, कोण की बम पैसा आहे म्हणते. आता पहिल्या बॉलात छक्का मारते भाऊ. अरे विकेट, पहिल्या बॉलात विकेट पडली आहे भाऊ.
अरे बापरे, नाही तिकडे सूर्यकुमार यादव आहे ना उभे.
तिकून तिकून पथिराना आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा जो पथिराना दिसू राहिला तुम्हाला बॉलर, तो आहे पथिराना. प पथिरामा पथिरानाचा रिप्लेसमेंट आहे तो. आणि आता उतरले आहे सु सूर्यकुमार यादव, तुम्ही बघू शकता. आणि पहिला बॉल खेळणार आहे सूर्यकुमार यादव. आणि सूर्यकुमार यादवची पहिला, अरे सूर्यकुमार यादव को डर चुके है पथिराना.
मार मार मार.
सूर्य कुमार यादव को पथिराना डर चुके हैं. पथिर क्योंकि पथिराना ने वाइड डाला, मतलब सूर्य कुमार का खौफ पैदा होगा इधर. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण किपिंग करणार आहोत.
बापरे, मस्त मारला आहे सार्थक भाऊ आपले धावताना नेपा विकेट किपरीन. अरे बापरे, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही बॅटर आहे, तुम्ही फिल्डिंग करू नका मागची.
मित्रांनो मित्रांनो आपली आपली किपिंग तुम्ही बघू शकता, खूप छान सुंदर आहे, सुंदर. आता फिंदी फिल्डर
हा फिल्डन टुंडून हे काय बोलत आहे राजे तुम्ही दादा, हट.
खेळाच्या वेळी जास्त बोलायला लागत भाऊ.
बरोबर आहे ते.
जर आता एक जरी बॉल पकडला तर तुम्ही लाईक करा आपल्या व्हिडिओला. बघू शकता तुम्ही आता,
हो बाबा, आता सार्थक भाऊ काय पकडते आणि काय करते त्या मायाबीन काही समजून नाही राहिलं मला यायचं.
हे बघू शकता तुम्ही एक बॉल पकडला आहे.
हम्म हाव रे बाबू, मस्त आहे रे तू.
आता लाईक करा लवकर लवकर.
हाव,
आता आपली दोन मिनिटात बॅटिंग येते.
दोन मिनिटाची तिथे पाहिजे आता फक्त. पा कुकडे मारला बॉल, पा पा बाबू. सार्थक भाऊ होते ना तुम्ही,
हे बघू शकता तुम्ही आता इथं मिस फिल्डिंग झालेली आहे. अशी जर मिस फिल्डिंग होत राहिली तर आपली इंडिया टीम चॅम्पियन ट्रॉफी कशी जिंकन?
हे बरोबर बोलले भाऊ तुम्ही, पण तुम्ही त्याच्यात आहे नाही ना.
हा, जर मी असलो असतो तर मग चॅम्पियन ट्रॉफी काय एशिया कप पण कमी पडला असता.
बरोबर आहे. अरे रे रे दादा, हे असं कोण करून डोळे बंद पडले तुमचे.
हे हे डोळे बंद पडले होते, ते थोडं थोडं होत राहते.
हा बरोबर आहे, तुमचं काही चुकत नाही ना हो, काही चुक.
काही नाही हो.
ही भली चर्चा, गंभीर चर्चा चालू आहे इकडे.
कधी कधी रोहित शर्मा चिकून पण रोहित शर्मा चिकून पण हॅट्रिकचा बॉल सुटून जाते, काही टेन्शन नाही घ्यायला लागत. ओय, असे धंदे नाही करावे. हे बघू शकता तुमचे तुम्ही आमच्या गावातले म्हणजे महा महा महावच्च्यात पोट्टे हे आमच्या गावातले, पण आता आपण काही म्हणून येईल.
मोदी
आणि हे बघू शकता तुम्ही परशा भाऊचं आगमन झालेलं आहे आपल्या स्पीचवर. परशा भाऊचं आगमन झालेलं आता. हे बघू शकता तुम्ही इथं बॅटिंगसाठी भांडण चालू आहे आणि बॅटिंगसाठी भांडण भांडण चालू आहे.
मी काय म्हणतो, बॉल मार शांततेत खेळ ना का तू.
आणि जाऊ द्या, काही टेन्शन नाही आता. आता विकेट पडू शकते, काऊन की बॉलर तुम्ही बघू शकता अंशुभाऊ बॉलर आले आहे आणि पहिल्या बॉलात विकेट. ओ भाई, एल पी डब्ल्यू होत होता पण लेग स्टंप बाहेर होता, tension नाही आहे.
इथं बाबू L B W L B W का चालू नाही आहे.
इथं एल पी डब्ल्यू चालले नाही आहे.
नाही नाही, सांगून देतो तुला मी.
अरे मला वाटलं भाऊ तीन तीन करोडाचे स्टंप आहे, तीन तीन करोडाचे स्टंप आहे म्हणून असं सुरू नऊ नऊ करोडाचे स्टंप बा.
है ना मोदी भाऊ, ते म्हटलं ते काही हवाई सैन्य होत त्याला, हवाई सैन्य होत.
हा काय म्हटलं बाबू, इथं महेश
मी खेळू काय?
मारणं जरा
खेळाचे वांदे पडले ना राजा, मलाच तर बॅटिंग नाही भेटू राहिली, मला फिल्डिंग करा.
अबे बा, मला बॅटिंग नाही भेटून राहिली, मग खेळत असतो नाही.
हे काय रे, हे काय रे, हे पाय रे भाऊ, टचचा गोटा पाय आमचा, टचचा गोटा किती मस्त आहे.
अबे थांब ना. हे बघू शकता तुम्ही आमचा इथून इथं लिहिलं आहे आर सी बी आणि इथून पण लिहिलं आहे आर सी बी. काऊन की आर सी बी जिंदगी अशीच असते आर सी बीची. हे अशी गेली उडाली. आणि हे बघू शकता डबल एल पी डब्ल्यू, पण पण बॉलरने अपील नाही केली.
अरे परश्या
अरे हे बघू शकता तुम्ही परशा भाऊ, परशा भाऊ रागात आलेला आहे आता, काऊन की परशा भाऊचं मन दुखू राहिलं हो.
भाऊ, त्यांना ढुंगणात दांडार
मारली.
तर मित्रांनो अं, आपली बॅटिंग दोन मिनिटात दोन दोन मिनटं करू करू असे घंटा होऊन जाईल, पण आपली बॅटिंग येईल नाही इथं, एवढी गॅरंटी देऊ शकतो तुम्हाला मित्रांनो.
पडला होता आता असं तुला
लास्ट विकेट, लास्ट बॉल आहे.
आता लास्ट बॉल आहे, लास्ट विकेट येऊ शकते.
लास्ट बॉल आहे.
आता लास्ट बॉलात पहिला बॉल वाईट गेला आहे. वाईटचे रन आहे काय?
अ, तीन वर वाईट वर रन आहे रे,
एक बॉल वाईट रन, एक बॉल वाईट का तीन बॉल हा का रे?
तीन बॉल वाईट रन आहे.
तीन बॉल वाईट गेला रन आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या I P एलमध्ये आपल्या I P एलमध्ये एक बॉल वाईट गेल्यावर रन असते, पण इथं वेगळं आहे, इथं तीन बॉल वाईट गेल्यावर रन आहे.
रे अजून
तर मित्रांनो तुम्ही विचार करू शकता आमचं V P L I P एलपेक्षा किती मोठं असेल.
कारण तिथं म्हणजे जिथे तीन बॉलवर एक रन भेटून राहिला तर सांगा आता तुम्ही सांगू शकता आता तुम्ही
हां मग तुम्ही सांग सांगू शकता आता. आणि बॉल आलेला आहे आणि तुमची बॉलिंग संपली काय? हे बघू शकता तुम्ही आजचा ब्लॉग ब्लॉग.
बॉ.
आणि मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. धन्यवाद माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.